जय श्रीराम. आज आपण या ठिकाणी बैठकीचं आयोजन केलेलं होतं. ही बैठक काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यासंदर्भात होती आणि ह्या बैठकीमध्ये असं ठरलेलं आहे की उद्या दिनांक 25 एप्रिल 2025 रोजी सकाळी 10 वाजता आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. सदर मोर्चा शिवसृष्टी बार्शी नगरपालिकेसमोरून निघून तहसील कार्यालय येथे तहसीलदारांना निवेदन येऊन संपन्न होईल. सदर मोर्चामध्ये बार्शी शहरातील तमाम जातीतील, ज्ञातीतील आणि विविध क्षेत्रातील हिंदू बांधवांनी, भगिनींनी सहभागी व्हावे असं आवाहन आज सकल हिंदू समाज बार्शी शहर व तालुक्याकडून करण्यात आलेलं आहे. जी घटना पहलगाम काश्मीरमध्ये घडली त्या घटनेमध्ये निष्पाप पर्यटकांना जात धर्म विचारून मारण्यात आलेला आहे. सदर जिहादींच्या हल्ल्याचा निषेध म्हणून उद्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पश्चिम बंगाल येथे, मुर्शिदाबाद येथे अनेक हिंदू कुटुंबांवर अनन्वित अत्याचार करून, महिलांवर अत्याचार करून तिथून हिंदू आज पलायन करत आहे. अशा देशातील मुस्लिम बहुल इलाक्यामध्ये अशा अनेक घटना घडत आहेत. सदर घटनांचं तीव्रता एवढी मोठी आहे की त्या गोष्टी आज नुसत्या पाहिल्या आणि ऐकल्या तरी अंगावर शहारे येतात. या गोष्टीसंदर्भात राज्य सरकार आणि केंद्र सरकारला जागृती आणण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी किंवा आमचा रोष जागृत करण्यासाठी बार्शी शहरातील तमाम हिंदू आणि हिंदू भगिनींनी आणि बांधवांनी सहभागी व्हावे. सदर मोर्चा सकाळी 10 वाजता निघेल. सदर मोर्चामध्ये तमाम हिंदू भगिनींनी, बंधूंनी सहभागी व्हावे. याच्यामध्ये कुठल्याही जातींचा विषय नाही आहे. हिंदू म्हणून आपण सर्वांनी एकत्र आलं पाहिजे. आपल्या ज्या काही परंपरा आहेत त्या उमऱ्याच्या आत ठेवून सर्वांनी हिंदू म्हणून एकत्र झालं तर आज आपण टिकणार आहोत. ज्यांना वाटतं की मी हिंदू म्हणून जन्मलो आणि मी हिंदू आहे, त्या सर्वांनी सदर मोर्चामध्ये सहभागी व्हावे अशी सकल हिंदू समाज बार्शी शहर तालुक्याच्या वतीने आम्ही आवाहन करत आहोत. जे उद्योग व्यवसाय करत आहेत त्या व्यापाऱ्यांना असं माझं आवाहन आहे किंवा सकल हिंदू समाज बार्शी शहर तालुक्याचं असं आवाहन आहे की आपण आपले उद्योग व्यवसाय चालू ठेवायचे आहेत, परंतु आपण सदर मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि दिवसभर आपण व्यवसाय करताना काळ्या फिती बांधून निषेध व्यक्त करून व्यवसाय करायचा आहे. उद्या कुठल्याही प्रकारचा बंद नसणार आहे, परंतु सर्व व्यापारी बांधवांनी सदर मोर्चामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.